नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. महाराष्ट्रातलं राजकारण सध्या पीकवर आहे. त्याचं कारण असं की महाराष्ट्रात महायुतीला खूप मोठा फटका बसला आणि आता मात्र महाविकास आघाडीनं आपल्या चाली खेळण्यास देखील सुरुवात केली आहे. पण महायुतीचं जे अपयश आहे ते आपलंच आहे असं फडणवीसांनी स्वतःहून काल पत्रकार परिषद डिक्लेअर केलं आणि आता माझा राजीनामा घ्या, मला सरकारमधून मोकळं करा अशी इच्छा देखील व्यक्त केली. अर्थात महायुतीची घट किंवा त्यांच्या जागांमध्ये घट होण्यामागचा फॅक्टर नेमका कोणता आहे, तर तिथे जरांगे फॅक्टर हा महत्त्वाचा ठरला का, किंवा अँटी इन्कम्बन्सी जी भाजपविषयीची होती ती महत्त्वाची ठरली का, किंवा मग फोडाफोडी तोडातोडीचं जे राजकारण आहे ते महाविकास आघाडीच्या पथ्यावर पडलं. या सर्वच प्रश्नांची उत्तर आपण जाणून घेणार आहोत सकाळचे संपादक सम्राट फडणीस सर यांच्याकडून. फडणीस सर, आपलं सरकारनामामध्ये हार्दिक स्वागत. अर्थात पहिलाच प्रश्न की जरांगे फॅक्टर मराठवाड्यात जर आता आपण पाहिलं तर त्या ठिकाणी शिवसेना हा म्हणजे मराठवाडा शिवसेनेचा बालेकिल्ला आणि त्या ठिकाणी ठाकरे गटानं 3 जागा पटकावलेल्या आहेत आणि अर्थात त्याचा मोठा फटका भाजपला बसला आहे, जिथं 4ही उमेदवार पडलेले आहेत.
बरोबर.
त्यामुळे पहिल्यांदा मराठवाड्यात जरांगे फॅक्टर चालला का, या संदर्भात काय सांगताय?
जरांगे फॅक्टर 100% चालला, त्याच्यात कुठेही शंका नाही. म्हणजे त्या भागात फिरताना विशेषतः बीड, जालना इथंपासून ते औरंगाबादपर्यंत फिरताना हे लक्षात येत होतं की जरांगेंचा करिश्मा आहे त्या भागामध्ये. त्याचं कारण महत्त्वाचं असं होतं की आत्तापर्यंतची जी मराठा आंदोलनं झालेली होती, विशेषतः 18-19पर्यंत जी आंदोलन झाली त्याच्यानंतर थांबली आणि जरांगे गेल्या वर्षीपासून आंदोलनात लीडर बनले. त्याच्या आधीच्या आंदोलनानंतर ह्या आंदोलनातल्या नेत्यांचं काय झालं याची चाचपणी, यांची पाहणी मराठवाड्यातला कॉमन शेतकरी मराठा करत होता. आणि जरांगे हा एकच कॅरेक्टर असा आहे की ज्यांच्या स्वतःची 25 एकर जमीन असलेला माणूस आता 1.5-2 एकर शेतीपर्यंत खाली आला आणि फक्त आंदोलनाच्या पायी. जरांगेंनी त्यांचं सगळी भाषणं, त्यांची सगळ्या चर्चा, निगोशिएशन्स या TV कॅमेऱ्यासमोर केल्या, माईकसमोर केल्या. खाजगीत काहीतरी एक नेता करतोय आणि आंदोलनाला एक दिशा देतोय असं स्वरूप जरांगेंनी टाळलं. ते जे कॉज घेऊन उभे होते ती आरक्षणाची कॉज अवघड आहे ही लोकांना 100% कल्पना. असंही नाही की उद्या राज्य सरकारनं आदेश काढला म्हणून लगेच आरक्षण मिळालं, तिथं अडचणी आहेत त्याच्यात त्यांना शंका नाही. पण जरांगेंनी त्यांच्या प्रामाणिकपणाच्या बळावर जो प्रचंड मोठ्या प्रमाणावरचा मराठा समाज जोडला, जो शेती प्रश्नाशी संबंधित होता, ज्याच्या शेतीचे 10 एकरावरनं 1.5 गुंठ्यापर्यंत खाली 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 तुकडे होत आले आहेत गेल्या 10 वर्षात, 25 वर्षात. शेतीतले प्रश्न, शेतमाल भावाचे प्रश्न आहेत, हवामान बदलामुळे शेतीवर झालेले नुकसानाचे प्रश्न आहेत, शेतीत कामासाठी मजूर न मिळण्याचे प्रश्न आहेत. या कुठल्याही प्रश्नाला ॲड्रेस न करता सरकारचं म्हणजे हे काही ह्याच सरकारबद्दल म्हणत नाही, पण ॲक्युम्युलेट होत होत आलेलं प्रेशर आहे. यातून जरांगेंनी शोधलेला एक मार्ग असा आहे, आरक्षण मिळालं पाहिजे.
बरोबर.
आता आरक्षण मिळालं पाहिजे यानं सगळे प्रश्न सुटणार आहेत अशी भूमिका ना मराठा समाजातला सामान्य शेतकरी घेईल ना जरांगे स्वतः घेतील. पण त्यांनी मांडणी अशी करत आणली की एक तरी प्रश्न आमचा सुटला पाहिजे, आरक्षणात सोडवा, बाकीच्या प्रश्नांनाही आपण हात घालू. आता हे अपील होत राहिल्यामुळं गेल्या वर्षभरात मराठा समाज हा जरांगेंभोवती खूप मोठ्या प्रमाणावर एकवटत गेला. मग त्याच्यात शंका व्यक्त झाल्या की ह्यांच्याकडे एवढी गर्दी कुठनं येते आहे, हे मॅनेज कसं करतायत. आता ह्याच्याकडं ज्यावेळी मागं बघितलं तर लक्षात येते की सामान्य माणसं घरातनं भाजी भाकरी बांधून टेम्पोमध्ये बसून त्यांच्या सभेला आले, मी माझ्या डोळ्यांनी बघितले. शिरूरसारख्या ठिकाणी असं नव्हतं की कोणी पैसे आणून दिलेत आणि उभा राहा. प्रत्येक गावातल्या माणसाला यायची की मला माझ्या समाजासाठी काहीतरी करतो. हा परिणाम निवडणुकीच्या निकालाच्या अगदी शेवटच्या बॅलेटपर्यंत काय EVMपर्यंत दिसला. ज्यावेळी बीडमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर चुरशीची निवडणूक होत होती आणि कोण येतंय, बाप्पा येतोय की पंकजाताई येते, तर तिथं सुद्धा हा फॅक्टर दिसत होता की ओके मग कुठल्या गावचं मतदान आहे, या गावातलं, मग या गावातलं इकडे जाणार, आणि तसंच गेलं.
ताई येत आहे.
त्यामुळे जरांगेंचा परिणाम दिसला का? अगदी 100% दिसला. जालन्यासारख्या ठिकाणी जो महाराष्ट्रातले सिनियर मोस्ट खासदार म्हणता येतील, सहावी निवडणूक का म्हणजे सातवी निवडणूक, 6 वेळा निवडून आलेल्या दानवेंना पराभव पत्करावा लागला.
हो, सातवी निवडणूक.
जरांगे फॅक्टर होता. जात म्हणून दानवे मराठा होते का? मराठा होतेच ना, असं कुठं होतं की मराठा नाही. पण मराठा समाजानं मतदान देताना आमच्यासाठी काय केलं हा प्रश्न विचारला, त्याचं उत्तर मागितलं, त्याचं उत्तर जिथं मिळालं तिथं मतदान केलं, जिथं मिळालं नाही तिथं त्यांना नाकारलं. त्यामुळे हा फॅक्टर खूप चांगल्या पद्धतीने वर्क झाला असं दिसतं.
नक्कीच, म्हणजे मराठवाड्यात जरांगे फॅक्टर चालला, पण maharashtra त त्या तुलनेनं तसं काही आपल्याला प्रभाव जरांगे फॅक्टरचा दिसला नाही. पण जिथे महाविकास आघाडीचा उमेदवार आहे तिथं मराठा समाजानं मात्र निश्चितपणे जोर लावला असं दिसतंय.
बरोबर
आपण मराठवाड्याचा जर एक विचार केला तर त्या ठिकाणी रावसाहेब दानवे, पंकजा मुंडे, आणखी एक महत्त्वाचं नाव म्हणजे ज्यांना म्हणजे अनुप धोत्रे येतील न येतील पण तिथली जातीय समीकरणं महत्त्वाची ठरली आणि अभय पाटील मागे सरले.
बरोबर.
पण या सगळ्यांमध्ये जर आपण पाहिलं तर कुठे ना कुठेतरी मराठा समाजानं असं एक ठरवलं होतं की महायुतीचा उमेदवार आहे तर आपल्याला त्याला नाकारायचं आहे आणि महाविकास आघाडीचा उमेदवार आहे तर आपल्याला त्याला निवडून आणायचं आहे, आणि प्लस जरांगे या अँगलनी कुठे अशी निवडणूक झाली का असं?
पूर्ण समाजाचं म्हणजे maharashtra व्यापी समाजाचा निर्णय म्हणून बघायला नको असं मला वाटतं, कारण मराठवाड्यातले शेतीचे प्रश्न आणि पश्चिम maharashtra तले काहीच साम्य नाही आहे.
वेगळे आहेत. हां, वेगळे.
मग राजू शेट्टी हा मराठा समाजानं सर्वाधिक स्वीकारायला पाहिजे, कारण राजू शेट्टीने एवढा शेतीचा प्रश्न दुसरा कोणी भारतातले नेता मांडत नाही.
बरोबर बरोबर.
त्यामुळं तिथं तसं स्वीकारणं आणि मग इथं राजू शेट्टींच्या मतदारसंघाकडे जर आपण आलो तर असं दिसेल की दोन मराठा नेते आहेत, मग तिसरा जे तिथं जातीचा फॅक्टर आलाच ना की जैन आहे.
हो, बरोबर बरोबर.
त्यामुळं इथले शेतीच्या प्रश्नांच्या भोवती एकवटलेल्या मराठवाड्यातला मतदार जरांगेंमुळं महाविकास आघाडीच्या फायद्याचा ठरला का? इथं काही प्रॉब्लेम नाही. पण जसं आपण खाली यायला लागतो, पश्चिम maharashtra कडे यायला लागतो, तसं ती समीकरणं बदलत जातात. इथल्या शेतीचे प्रश्न इथल्या जातींची समीकरणं, इथल्या पक्षांची रचना यांचा प्रभाव इथल्या निकालावर दिसतो. जसा जरांगेंचा प्रभाव मराठवाड्यावर एकसंघ दिसतो तसा तो पश्चिम maharashtra दिसत नाही. अगदी सोलापूरसारख्या ठिकाणी जरी आलो तरी तिथं प्रणिती शिंदे ज्या पद्धतीनं निवडून आल्या, प्रणिती शिंदेंची रचना आधीपासूनची होती आणि राम सातपुतेंना ज्या पद्धतीने विरोध झाला त्याच्यात मराठा समाज म्हणून वर्क झाला असं मला वाटत नाही. किंवा मोहिते पाटलांच्या ठिकाणी निंबाळकर मोहिते पाटील दोन्ही मराठा समाजाचे, तरी मग तिथं डिवाइड झाला का? तर अशा ठिकाणी वर्क इतका मोठ्या प्रमाणावर झाला नाही जितका मराठवाड्यात झाला. जसं खाली येत गेलो आपण तसं हे फॅक्टर तिथल्या स्थानिक राजकारण, तिथल्या स्थानिक नेत्याचा करिश्मा प्लस पवार उद्धव ठाकरे यांचा करिश्मा आणि मग त्याला जोड म्हणून आंदोलनाचा पार्श्वभूमी असा जास्त वर्क झाला. जर आपण अगदी जिथं साताऱ्यासारख्या ठिकाणी आलो, शशिकांत शिंदे विरुद्ध उदयनराजे, तिथं जर काढायला गेलो की तिथल्या सभांना जरांगेंचा प्रतिसाद चांगला होता.
बरोबर
असं नाही की जरांगेंना फक्त मराठवाड्यात होता.
बरोबर
मग अमोल कोल्हेंच्या मतदारसंघात शिवाजीराव निवडून यायला पाहिजे, तिथं काल नाही.
बरोबर
शिरूरसारख्या ठिकाणी सर्वाधिक गर्दी असलेलं पुण्यातला सभा झालेली होती आणि शहरातनं ते गेलेले होते.
बरोबर.
त्यामुळे त्यांचा प्रभावाचा फॅक्टर हा वेगवेगळ्या ठिकाणी, मराठवाडा वगळता वेगवेगळ्या ठिकाणी तसा वर्क झाला, जो बाहेरच्या ठिकाणी मराठवाड्याच्या बाहेरही स्थानिक समीकरणांकडं, तिथल्या करिश्मॅटिक लिडरशिपकडं जास्त झुकला. पण ॲग्रिगेट म्हणून मराठा समाजानं विरोध किंवा बाजू घेतली असं मला वाटत नाही. तो त्या भागापुरता घेतलेला निर्णय होता. आणि आत्तापर्यंतचा जर इतिहास पाहिला तर मराठा समाज हा फक्त समाजाचा आहे म्हणून उभा राहिला पाठीशी असं नसतं. कारण त्या पक्ष, त्या काय समाजानं आत्तापर्यंत गावगाड्याचं नेतृत्व केलं. ते सगळेच त्या जातीतले मराठा समाजाच्या लिडरशिपकडं काम करत होते. अशा परिस्थितीत फक्त आपल्या समाजाचा म्हणून याला खासदार करा अशी भूमिका इतर ठिकाणी कुठं मराठा समाजाने घेतली नाही, जी मोठ्या प्रमाणावर दानवेंसर, मग दानवेंना निवडून द्यायला पाहिजे, मग दानवेंना पाडलं का?
बरोबर.
तर माझ्या नेता जो सांगतो आहे, जो प्रामाणिकपणे काम करतोय, त्याला काही जरांगेंना काही इलेक्शनला उभं राहायचं आणि खासदार व्हायचं अशी अपेक्षा नाही आहे. त्याची मागणी माझ्यासाठीची आहे आणि आत्ता जे सरकार सत्तेवर आहे ते ही मागणी पूर्ण करत नाही आहे. हा आक्रोश ज्या भागात आहे, सर्वाधिक आहे, त्या भागातलं मतदान महाविकास आघाडीच्या बाजूने गेलं. असं सरसकट सगळीकडे घडलं असं दिसलं नाही.
नक्कीच.
त्यामुळं तिथं त्यांना त्या स्थानिक ठिकाणी बदल घडत गेले. नाहीतर मग साताऱ्यामध्ये शाहू महाराजांना निवडून येताना उदयनराजे पडले असते जर मराठा फॅक्टर्स फक्त वर्क झाला असता, तसं नाही झालं असं दिसतं.
शाहू महाराज, हां, नाही झालं. पंकजा मुंडे जशी बीडची लढत आणि सगळ्यात शेवटी तिचा निकाल लागला, पंकजा मुंडे आणि बजरंग अप्पा सोनवणे यांच्यात फार मोठी टस्सल होती, काटेकी टक्कर होती आणि शेवटी बजरंग बाप्पांचा विजय झाला. पण इथे पंकजा मुंडेंचा पराभव होण्यामागची कारणं नेमकी काय आहेत? म्हणजे उदाहरणार्थ जर आपण पाहिलं तर त्याच प्रीतम मुंडे त्यांच्या बहिणी त्यांना 2 टर्म त्या ठिकाणी खासदार होत्या. यावेळी तर भाऊ देखील प्रचारात उतरला यांच्या पंकजा मुंडेंच्या बाजूने. पण तिथे ज्यांनी प्रीतम मुंडेंनी ज्या बजरंग सोनवणेंना पराभूत केलं मागच्या वेळी, त्याच बजरंग सोनवणेंनी आता त्यांच्याच बहिणीला पराभूत केलं. हे नेमकं काय म्हणजे असं चित्र काय बघायला मिळालं?
बरोबर. बजरंग बाप्पांचा इतिहास बघितला तर त्यांचं ज्या ज्या पद्धतीनं ते त्यांनी प्रचारात आघाडी घेतली हा पहिला पार्ट होता. मुंडेंच्या भोवती ह्या निवडणुकीपुरता जसा आपण मराठा आरक्षणाचा प्रभावाचा विचार करतो तसा हा एक प्रचंड अफेक्टेड मतदारसंघ होता, असं भाजपच्या दृष्टीने विचार केला तर अफेक्टेड मतदारसंघ होता. आंतरवाली सराटीमधली घटना आणि बीड मतदारसंघात अंतर काय ना, काहीच नाही ना. म्हणजे कागदोपत्री जिल्हा जालना असला तरी आंतर बीडची त्यांचा काही कनेक्ट डायरेक्ट आहे. बीड आणि जालना ह्या संपूर्ण दोन्ही जिल्ह्यांच्या पट्ट्यामध्ये मराठा आंदोलनाचा प्रचंड प्रभाव होता. तो सरकार विरोधी रोष होता. त्याचा फटका मुंडेंना बसायचा नसेल तर मुंडेंनी त्यांच्या मतदारसंघातल्या जातीय समीकरणाच्या बाहेर जाणं आवश्यक होतं. मला त्यांनी प्रयत्न केले का? 100% प्रयत्न केले. असं नव्हतं की पंकजा मुंडेंनी फक्त वंजारी मतांवरची डिपेंडन्सी दाखवली, पण ह्या काळामध्ये ह्या सगळ्या दोन्ही मतदारसंघांमध्ये गाव पातळीवर जो प्रचार होत गेला सोशल मीडियाच्या माध्यमातून तो कट्टर जातीवादी होता. हे काही चांगलं लक्षण महाराष्ट्रासाठी अजिबात नाही. आणि निवडून आलेला म्हणजे बजरंग बाप्पासुद्धा मी मराठा समाजामुळेच निवडून आलो आणि मराठा समाजाचाच खासदार अशी भूमिका पुढच्या काळात सुद्धा अजिबात घेणार नाही, ती त्यांनी तशी घेऊही नाही. तिथं तो पंकजा मुंडेंच्या विरोधात वर्क झाला फॅक्टर होता. त्याच्याही पेक्षा मला सतत असं वाटतं की जो आपण म्हणजे त्या मतदारसंघात आणखी खोलवर जाऊन सुद्धा बघायला पाहिजे की लोक मुंडेंना निवडून देतातच ना, 30-30 40 वर्ष निवडून देतात, मग काय विकास झाला हा प्रश्नही आहे.
हो,
म्हणजे प्रीतम मुंडे असताना विकासाच्या काय योजना आल्या की फक्त मुंडे म्हणून निवडून यायचं आणि नंतर तिथं तसंच राहायचं अशी परिस्थिती राहिली का? जर हा एक फॅक्टर सुद्धा तिथं वर्क झाला, कारण हे दोन्ही जिल्हे हे मागास राहिले आहेत.
बरोबर
जालना असेल, बीड असेल, हे दोन्ही जिल्हे मागास राहिले आहेत, कुठे शंका नाही. आणि आम्ही तुम्हाला 5-5 6-6 टर्म निवडून पण दिलेला आहे.
बरोबर बरोबर
मग आम्ही आता बदल करतो आहे. मराठा समाजाचा खूप मोठा आंदोलनाची पार्श्वभूमी आहे. हा सगळा फटका मुंडेंना बसला, पंकजा मुंडेंना बसला आणि त्या पराभूत झाल्या असं दिसते. पण ज्या अंतरानं पराभूत झाल्या तो अंतर काही डिसिजिव्ह नव्हतं. म्हणजे जर अफाट रोष असता की नाही आता हे सगळं उद्ध्वस्तच करायचं तर 2-3 लाखा मतांनी पराभूत व्हायला पाहिजे.
बरोबर बरोबर.
घासून झालं, कारण तिथली जाती समीकरणं, तिथला विकासाचा असलेला असमतोल, विशिष्ट घराण्यांकडेच भरपूर सत्ता आहे, भरपूर सत्ता विकास आहे आणि बाकीची सगळा बीड आणि जालना जिल्हा मागास आहे. मग हा सगळा रोष मतदानातून व्यक्त झाला, त्यामुळे तिथला मोठ्या प्रमाणावर बदल दिसतो असं मला वाटतं.
आपण थोडंसं आपल्या पुणे जिल्ह्यात म्हणजे अर्थात बारामतीकडे येऊयात. बारामतीमध्ये जी लढत पाहायला मिळाली ती काटेकी टक्कर झाली आणि अर्थातच त्या ठिकाणी नणंद भाऊजाई पहिल्यांदाच आमने सामने उभ्या ठाकल्या. नणंद तिची सरशी झाली आणि भाऊजाई पराभूत झाली. पण या लढतीकडे पाहिलं तर या लढतीवरून असं म्हणता येईल का की आता राष्ट्रवादी ही साहेबांची आहे आणि पवार अजितदादांची नाही, असं एका लढतीवरून ठरू शकतं?
खरं तर ठरायला पाहिजे आणि तसं म्हणायलाही पाहिजे, कारण हा प्रश्न उपस्थित कोणी केला? हा प्रश्न अजित पवारांनीच उपस्थित केला. राष्ट्रवादी माझी आहे त्यांनीच दावा ठोकला होता. जी राष्ट्रवादी स्थापना 25 वर्षापूर्वी शरद पवारांनी केली होती, ज्या पक्षाच्या स्थापनेनंतर अजित पवारांना सगळी पदं मिळालेली होती.
बरोबर
आता ही काही कॉर्पोरेट कंपनी नाही आहे की मी एखादं स्टार्टअप सुरू केलं आणि काही वर्षानंतर मी खूप मोठी कंपनी केली आणि आता त्या कंपनीतनं संस्थापकाला हाकलून दिलं, असं काही नाही आहे.
बरोबर. नाही.
राजकीय पक्ष ही सामाजिक संस्था आहे, तिथनं तुम्ही संस्थापकाला हाकलूनच द्यायचं आणि पक्ष माझाच आहे म्हणायचा, हे लोकांना काही आवडलेलं नव्हतं.
बरोबर बरोबर.
त्यामुळं हा राष्ट्रवादी कोणाची ह्याचं उत्तर ह्या निकालातनं 100% दिलं. आणि ती राष्ट्रवादी जी उभी केलेली राष्ट्रवादी आजची राष्ट्रवादी म्हणून अजित पवारांकडे आहे, ती शरद पवारांचीच आहे, हे या बारामतीतनं सिद्ध झालं. हा तसा जर अस्मितेभोवती आणला नसता आणि एक उमेदवार, एक लोकसभा निवडणूक, एक मतदारसंघ म्हणून अजित पवारांनी ह्या सगळ्या प्रकाराकडे बघितलं असतं तर कदाचित सोपं गेलं असतं ते. ती निवडणूक ठाकरेंच्या बाबतीत तसं झालं आहे, पण ठाकरेंच्या बाबतीत शिवसैनिक हा दोघांकडेही आहे आणि Eknath Shinde is equally powerful हे पण सिद्ध झालं आहे.
मग असंच ठाकरेंच्या बाबतीत म्हणता येईल?
जे Eknath Shinde इतके पॉवरफुल वाटत नव्हते, पण त्यांनी अगदी मस्केंसारखं उदाहरण घेऊ, जिथं त्यांनी उमेदवार उभा केला आणि 7 लाख मतं मस्केंना पडलेली आहेत.
हो.
जो right hand of Eknath Shinde आपण असं कायम बघत आलो, विश्वासू कार्यकर्ता आहे, असं अजित पवारांच्या बाबतीत घडलेलं नाही ना. त्यामुळे Ajit Pawar आणि Eknath Shinde यांची तुलना करायला गेलो तर Eknath Shinde राजकारणामध्ये, लोकप्रियतेमध्ये आणि पक्षाच्या स्वतःचा पक्ष उभा करण्यामध्ये अजित पवारांपेक्षा सरस ठरले.
मग अजित पवारांसाठी विधानसभेत ही धोक्याची घंटा आहे का असं म्हणता येईल?
स्वाभाविकपणे विधानसभेसाठीच फक्त नाही आहे, अजित पवारांच्या एकूण करिअरच्या बाबतीत सुद्धा धोक्याची घंटा आहे. कारण अजित पवारांनी राजकारण स्वतःभोवती ठेवलं होतं. अजित पवारांच्या पक्षामधले नेते जाहीर म्हणजे भुजबळ जाहीरपणाने वेगळी भूमिका घेत होते, वळसे आजारी होते, अशा परिस्थितीत अमोल कोल्हे निवडून आले ना. अमोल कोल्हे माळी समाजाचे आहे ते माहीत, माळी समाज आपण जातीवर जाऊ नये, पण जर फक्त एकाच फॅक्टरनं मतदान झालं असतं तर अमोल कोल्हेंच्या विरोधात झालं असतं, असं नाही झालं.
बरोबर.
शरद पवारांच्या बरोबर राहिले म्हणून आणि ज्या मतदारसंघामध्ये एकच आमदार आहे अशा मतदारसंघांमध्ये अतिशय ठामपणानं अजित पवारांनी सांगू नये की मी यांना पाडणार, निवडून आले.
हो.
त्यामुळं अजित पवारांचा प्रभाव किती राहिला महाराष्ट्रावर किंवा खरा किती होता, म्हणजे शरद पवारांना वगळून अजित पवारांचा प्रभाव किती, मला असं वाटतं की ह्याचं उत्तर अजित पवारांना स्वतःला आत्ता मिळालेलं आहे.
अजित पवारांसाठीच एक शेवटचा प्रश्न म्हणजे Ajit Pawar कमबॅक करू शकतील का?
करायला पाहिजे राजकारणात, म्हणजे Ajit Pawar इमोशनल राजकारण करू पाहतात, स्वतःपुरतं इमोशनल होतात आणि निर्णय पटकन घेतात, पण आणि निवडणूक पुढच्या निवडणुकीपर्यंत, विधानसभा निवडणुकीपर्यंत पूर्ण चित्र बदलू पण शकतात.
तसं करायला पाहिजे. तसं जर केलं नाही तर तुमच्याबरोबर आलेल्या आमदारांचं काय, तुमच्याबरोबर त्या आमदारांना मत दिलेल्या लाखो मतदारांचं काय, हा विचारही करायला पाहिजे.
आणि मला आठवते तुम्हीच घेतलेल्या त्या मुलाखतीमध्ये त्यांनी मुख्यमंत्री होण्याची इच्छा व्यक्त केली होती आणि तिथून त्यांनी जी सुरुवात केली, नंतर मग ते पक्षफुटीपर्यंत ते सगळा विषय झाला.
होण्याची इच्छा व्यक्त केली,
पण आता ती मुख्यमंत्रीपदी विराजमान होण्याची इच्छा आहे ती कुठेतरी आकसून गेली असं वाटतंय का?
आकसून गेली असणार, स्वाभाविक आहे. इतका मोठा पराभव झाल्यानंतर, बारामती हातातनं पूर्णपणानं गेल्यानंतर, आणि तीही किरकोळ नव्हे, मागच्या वेळेपेक्षा सुप्रिया सुळेंना 3000 मतं जास्त पडलीत.
हो हो
खडकवासल्यासारख्या ठिकाणी जिथं थम्पिंग मेजॉरिटी मिळत होती अशा ठिकाणी भाजपचं मतदान झालं का नाही शंका येते आहे.
बरोबर.
इंदापूर, दौंड इथं सगळे विरोधात असताना सुप्रिया सुळेंना आघाडी मिळते. अशा वेळी मुख्यमंत्री पदाचं अपेक्षा ठेवायला हरकत नाही. हे विधानसभा मतदारसंघ सुरक्षित राहतील का नाही शंका या निकालातनं आली आहे. अशा वेळी अजित पवारांना पूर्ण त्यांची रचना बदलून राजकारण करावं लागेल. आत्ता ज्या रचनेतनं ते राजकारण करतायत ते राजकारण लोकांना आवडलेलं नाही आहे हे स्पष्ट दिसतं.
आता थोडंसं देश आणि maharashtra ला आता आपण सांगड घालूयात, कारण की आता देशामध्ये अर्थातच यांची अशी इच्छा आहे की शपथविधी आम्ही 8 किंवा 9 तारखेला करणार आहोत आणि आमच्याकडे तेवढी मेजॉरिटी आहे. पण इंडिया आघाडीने तर आता आता स्पष्टच म्हटलेलं आहे की आम्ही कदाचित विरोधात ह्याच्यात बसू आणि तसं काही आता आम्ही करणार नाही. पण कुठेतरी प्रेशर पॉलिटिक्स म्हणून, म्हणजे जे 2 N म्हणून नितीश कुमार आणि नायडू हे फॅक्टर जे दोन आहेत ते जर प्रेशर पॉलिटिक्स मोदींवर करत राहिले तर हे 5 वर्ष आता NDA म्हणूयात, मोदी सरकार म्हणता येणार नाही, हे 5 वर्ष NDA सरकार तग धरू शकतं का?
सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे की NDA म्हणून हे काम करते. मोदी ज्या पद्धतीच्या राजकारणातनं केंद्रात आले, त्या ज्या पद्धतीच्या सत्तेतून केंद्रात आले, तसं ते 2001 पासून 2024 पर्यंतच्या अगदी जूनपर्यंत, 4 जूनपर्यंत त्यांना बहुमताचं सरकार चालवलं.
हो, ते फक्त बहुमताचंच सरकार.
त्यामुळं मोदी सरकार आणि मी निर्णय घेतला आणि मतं मागताना सुद्धा यांना मत द्या म्हणजे मला मत द्या इथंपर्यंत आलं.
आता एक लेटेस्ट बातमी सर अशी आहे की चंद्रबाबू नायडूंचा जो मुख्यमंत्री पदाचा शपथविधी होणार आहे तर त्याला स्वतः मोदी हजर राहणार आहे.
हां, हजर राहतील. आता हे जे साखरपेरणी आणि सत्तेसाठी तुम्हाला शेवटी मॅन्डेट लोकांनी काय दिले हे स्वीकारण्याचा हा भाग आहे.
ही साखर पेरणी म्हणायची,
त्यामुळे सरकार स्थिर ठेवण्यामध्ये आत्ताच्या घडीला तरी दोन्ही नेत्यांचा, दोन्ही यांचा काय लाभ आहे. एकाला अमरावती सरकार स्वतंत्र राजधानी उभी करायची आहे, एक आंध्र प्रदेश सरकार राज्य पूर्ण उभं करायचं आहे आणि दुसऱ्या नेत्याला 1.5-2 वर्षात निवडणूक समोर आहे बिहारची.
बरोबर, ते मॉडेल म्हणून त्यांनी घेतलं होतं, बरोबर. हो हो
अशा वेळी केंद्रातली सत्ता सोडून दूर जावं असं हा पिरियड नाही आहे. त्यामुळं पुढचे 2 वर्ष तरी या सरकारला कुठेही धोका नाही. आता या 2 वर्षांमध्ये धोका राहतो तो ज्या पद्धतीची भाजपची कार्यपद्धती, कार्यशैली राहिलेली आहे आणि भारतामध्ये कुठल्याही पक्षातनं कुठेही जाता येतं हा जो मेसेज maharashtra नं देऊन ठेवला आहे, त्यामुळं NDA टिकून राहील 2 वर्ष तरी, इंडिया आघाडी टिकवून ठेवणं हा मोठा आव्हान असणार आहे. आणि मला असं वाटतं maharashtra तल्या मतदारांना मोठा धडा दिला आहे की तुम्ही इकडं तिकडं पक्षाची इतकी फोडतोड जोडमोड केली तर तुम्हाला आम्ही काय करू शकतो. त्यामुळे इंडिया आघाडीतल्या निवडून आलेल्या खासदारांना एकत्र ठेवणं, त्यांना एक कार्यक्रम देणं हे इंडिया आघाडीसमोर आव्हान राहील. पुढची 2 वर्ष NDAला तरी फार काही अडचण, प्रचंड प्रमाणात धोका असं दिसत नाही.
नक्कीच सर. आणि आता एक शेवटचाच प्रश्न, जसं प्रेशर पॉलिटिक्स म्हणून केंद्रात सुरू आहे तसं maharashtra त देखील एक इमोशनल पॉलिटिक्स सुरू झालेलं आहे. ते म्हणजे आता देवेंद्र फडणवीस यांच्याबाबत की आता मला मोकळं करा, मी राजीनामा देण्याची माझी इच्छा आहे वगैरे सगळं असं तसं, तर याचा परिणाम कुठे ना कुठेतरी maharashtra च्या राजकारणावर होऊ शकतो का?
मला नाही वाटत ते राजीनामा वगैरे असं काही ॲक्सेप्ट होईल. त्यांनी ती इच्छा त्यांच्या नेत्यांकडे बोलून दाखवली असती आणि मग त्याची बातमी झाली असती तर ती खूप चांगली.
ते थेट पत्रकार परिषदेत बोलून दाखवतात.
पत्रकार परिषदेत मी माझ्या नेतृत्वालाही सांगणार आहे, मग नेतृत्वाशी बोलायला मला पत्रकारांच्या थ्रू सांगण्याची काही गरज नाही. इमोशनल म्हणून देवेंद्र फडणवीसांना वाटू शकतं की त्यांनी ते या निवडणुकीचा maharashtra चा चेहरा होते, जसं मोदी चेहरा होते तसे देवेंद्र फडणवीस होते. पण त्याच्या पलीकडे जाऊन थेट राजीनाम्याची भाषा करण्यापेक्षा पक्ष एकत्र पद्धतीनं कसं काम करू शकेल, आपल्या चुका काय झाल्या आणि त्या टाळता कसं येईल. आणि देवेंद्र फडणवीस यांची एकूण कामाची पद्धत बघितली तर ते त्या दिशेनं जाते. ओके, पराभव झाला, ठीक आहे, संपला विषय, आता आपल्याला असेंब्लीला जायचं आहे आणि त्याच्यासाठीची काय रचना असली पाहिजे, ह्या रचनेवर ते भर देतील आणि मग भाजपचं पुन्हा रिवायवल maharashtra तलं सुरू होईल असं दिसतं.
धन्यवाद सर, आपण आमच्याशी संवाद साधला. तर हे होते सम्राट फडणीस सर, ज्यांनी संपूर्ण maharashtra आणि त्यासोबतच देशातल्या राजकारणाची दिशा काय असू शकते हे सांगितलं. एनडीएला पुढची 2 वर्ष तरी धोका नाही, पण इंडियानं देखील आपली जी आघाडी आहे ती 2 वर्ष टिकवणं मात्र त्यांच्यासाठी महत्त्वाचं आहे. आणि उरला प्रश्न अजित पवारांच्या राजकारणाचा, निश्चितपणे ते कमबॅक करू शकतील, पण आता मात्र त्यांना त्यांच्याच कार्यशैलीची रचना बदलायला हवी आणि निश्चितपणे त्यांना विधानसभेसाठी ही धोक्याची घंटा आहे हे मात्र नक्की. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.